पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. उद्याच्याला एक महाराष्ट्रामधलं एक नामवंत मैदान, आदरणीय देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा मौजे रेठरे धरण, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे होत आहे. याच मैदानाचा गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आपणा सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासुर ठरला होता. बकासुर बरोबर शिरसवडीकरांची रायफल होती. सुंदर अशी गाडी पळवली होती. बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी ती गेल्या वर्षीचे एक नंबरचे मानकरी होते. याही वर्षी तुम्हा सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासुर झाला सज्ज. उद्या बकासुर नक्की कोणत्या पायऱ्यात पळणार? प्रत्येकाला पायऱ्याची आस लागलेली आहे, उत्कंठा कणाला आलेली आहे. आपणा सर्वांचा लाडका बकासुर उद्या पळणार. ज्या बैलजोडीची बैलगाडी क्षेत्राला आतुरता होती तोच जोड उद्या आपणा सर्वांना पाहायला मिळणार. मौजे रेठरे धरण, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे सुंदर असं देखणं मैदान पाहायला मिळणार आहे.